अंधेरी येथील जुहू परिसरात एकशे ऐंशीहून अधिक इमारती आहेत मात्र इमारती या इमारतींचा पुनर्विकास रखडला या यामागचं कारण म्हणजे संरक्षण खात्याने हा परिसर वायरलेस केंद्र म्हणून घोषित केला यामुळे तीन मजल्याहून अधिक उंच इमारत बांधण्यास निर्बंध लादण्यात आले एकीकडे एक वर्षानुवर्षे जुन्या असलेल्या इमारती धोकादायक स्थितीत आहेत तर काही इमारतींना पुनर्बांधणीची गरज आहे त्यामुळे आता आम्ही जायचं तरी कुठे असा प्रश्न येथील रहिवाशांना सतावतोय तीन माले तक्की परमिशन देते है, लेकिन बिल्ड तीन माले का तो बिल्डिंग थाई कौन बिल्डर विल कम रीडेवलप सो इट वॉज नॉट नोन By the people at that time when it was demolished, and with the official permission, it was demolished for the redevelopment. And suddenly the 2009 military uh, got uh, hold of one circular uh, SRO hundred and fifty uh, dated uh, 19 June 1976, which was never implemented in past. It is only after others. दैट इट हैज़ बीन इम्प्लीमेंटेड सो दिस बिल्डिंग्स वेर डेमोलिश बिफोर अदर्स एंड देयर फॉर दे आर नाव अंडर फिक्स दे आर ना इधर दी डेवलपिंग और नथिंग इज हैिंग दे हैव लॉस देयर रेसीडेंट्स दस बिल्डिंगे हैं जो इसके रेंज में आती है जिसमें से फिफ्टी टू सिक्सटी परसेंट बिल्डिंग्स पचास से साठ साल पुरानी हैं वो ऑलरेडी थर्टी थर्टी फाइव मीटर की बिल्डिंग्स है तो इनके इनको रिडेवलप करना बहुत ज़रूरी है अभी एज वी स्पीक बाय द एज ऑफ द बिल्डिंग इट इज वेल वेरी इम्पोर्टेंट फॉर अस टू रीडेवलप डेवलप दोज बिल्डिंग्स उसका परमिशन तो आने के लिए वैन वी गो बी एम सी ऑल्सो हैज नो इशूज दे वी शूड सी सी दे वी शूडी सी सी इन पास फॉर री डेवलपमेंट मिलिट्री कम्स बैक एंड सेज दैट यू नॉट गो बियॉन्ड फिफ्टीन मीटर्स विच इज थ्री फ्लोर्स विच डज इंट मेक एनी वायेबल सेंस फॉर एनी डेवलपर टू मूव इन टू कम टू दिस साइड एंड टू डू एनी सॉर्ट ऑफ अ रीडेवलपमेंट The existing buildings are any which way 30, 35, 40 meters of height, and on this side of the road, if you can see, there are buildings which are redeveloped Hello. of 15 floors. On this side of the road, you will see there are projects stuck since, 19, since 2010 onwards. It's been more than 15 years that people are out of their house; they did not got their house till date. माहितीनुसार सागरी क्षेत्र सुरक्षित करण्यासाठी एकोणीस जून एकोणीसशे सदुसष्ट रोजी अधिसूचना जारी करून या जागेवर निर्बंध लावण्यात आले होते पन्नास वर्षाहून अधिक काळ लोटला तरी निर्बंध कायम आहेत यामध्ये वायरलेस केंद्राच्या पाचशे मीटर पर्यंतच्या भागात बांधकाम रहदारी वाहतूक प्रतिबंध लागू करण्यात आले होते मात्र वायरलेस झोन अस्तित्वात येण्यापूर्वीच अनेक इमारती आणि झोपडपट्टी येथे अस्तित्वात आहे निर्बंधामुळे इमारतीच्या सुरक्षेचा मुद्दाही उपस्थित होतोय आर्मी जस्ट टू ब्लॉक इनोसंट सिटीजन फ्रॉम दे आर हाऊसिंग राईट अँड एव्हरीथिंग आय थिंक इट्स व्हेरी रेडिक्युलस अँड दिस इज द टाइम आय थिंक वेअर नरेंद्र मोदी इज एम्फसाइजिंग ऑन सबका आवाज योजना राईट आय मीन हाऊसिंग फॉर ऑल ऑल इंडियन्स आय थिंक इट्स इम्पॉर्टंट दॅट दिस इश्यूज ॲड्रेस अड्रेस ॲट द अर्लियस्ट वी बीन रायटिंग लेटर्स सिन्स सो मेनी इयर्स टू राजनाथ सिंग The now minister, but even the ex या रहिवाशांनी संपर्क साधला यांनाही पत्र लिहिण्यात आलं मात्र या पत्राची दखल घेतली गेली असली तरी प्रत्यक्षात कृती मात्र झालीच नाही यामुळे स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे तसेच पुढे काय करावं असा प्रश्न त्यांच्या समोर आहे लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट